आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
गाडी बऱ्याले लावली न तडी ना आम्ही असे कान होऊन बसले तर लशी तर तडी मध्येच फटाका झाला झाला मग आम्ही पळाली तिकडे.
हं. हं. कुठून आले तुम्ही?
आम्ही रेवतीवरून.
रेवतीवरून.
हा.
कोणती गाडी होती तुमची, तीच का?
गाडी भरून आलती ना तडी. गाडी भरून
गॅसची गाडी भरून आली होती का?
तिच्यातल्या सांड्या उतारल्या.
तरी बी अंदाजे दहा वीस असं काहीतरी अंडा उतारले असते ना.
मग दहा बारा असतील, जास्त असतील.
ये फुटी ये गाई. जामनेर शहर हादरलंय. सकाळी नऊ वाजता एकता नगर परिसरात झालेल्या घरगुती गॅस स्फोटाने नागरिकांच्या हृदयात भीतीचे सावट पसरलं. आगीच्या ज्वाला, धुरांचे लोट आणि हवेत उडणारा गॅस हंड्या ही फक्त एक दुर्घटना नाही, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचे जिवंत चित्र आहे. नमस्कार, आपण पाहत आहोत MJ NEWS. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहरातील एकता नगरातील गोडाऊनमध्ये जामनेर शहर भागातील एकता नगर जुना बोदवड रोड येथील घटनेने जामनेर शहरासह संपूर्ण जिल्ह्याला हादरून टाकले. एकता नगरातील दुकानात अवैधरित्या गॅस हंड्यांचा भरणा सुरू असतानाच अचानक जोरदार स्फोट झाला. आगीच्या ज्वाला आकाशाला भिडल्या तर सिलेंडर हवेत सिलेंडर हवेत उडून शेजारील दुकानांचे सेटर फाडून खाली पडले. रेवती येथून आलेल्या इको गाडीने दहा महिला प्रवासी होत्या. याच गाडीत गॅस भरणा सुरू होता. गॅस भरणाच्या दरम्यान अचानक झालेल्या स्फोटामुळे महिलांनी धावाधाव केली. नागरिकांनी घाबरून जीव मुठीत धरून पळ काढू लागले. या भीषण आगीत या भीषण आगीत मागील भागातील बकऱ्या होरपळल्या. एका बकरीचा मृत्यू झाला. आज पशु गेला, पण प्रश्न आहे, उद्या एखादा माणूस गेला तर याला जबाबदार कोण? ही घटना पहिल्यांदाच उघड झालेली नाही. जामनेरमध्ये अवैध गॅस हंड्यांचा काळाबाजार उघडपणे सुरू आहे. महसूल आणि पोलीस विभाग वेळोवेळी केवळ तात्पुरती कारवाई केल्याचे चित्र दिसून येत आहे, असे प्रश्न नागरिकांकडून केले जात आहे. काही दिवसांनी पुन्हा त्याच ठिकाणी तोच धंदा सुरू होतो. नागरिकांचे एकच म्हणणे आहे, हा खेळ आता थांबला पाहिजे. प्रशासन डोळ्यादेखत सुरू असलेल्या धोकादायक धंद्याकडे का दुर्लक्ष करतंय? जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार प्रशासन राहिले असते काय? महसूल आणि पोलीस प्रशासनावर नागरिक प्रश्नांची सरबत्ती करत आहे.
दर सहा महिन्यांनी होणाऱ्या अशा दुर्घटना रोखण्यासाठी ठोस पावले का उचलली जात नाहीत? नागरिकांचा जीव या गॅस माफियांकडे का गहाण ठेवला जातोय? नेमके कोण देणार या प्रश्नाचं उत्तर? जामनेरकरांचा संयम आता संपलाय. अवैध गॅस हंड्यांचा हा जीवघेणा खेळ बंद करणे ही केवळ गरज नाही, तर प्रशासनाची जबाबदारी आहे. नागरिकांचा आवाज एकच, कारवाई करा, अन्यथा उद्याची दुर्घटना अधिक भयंकर असू शकेल. हे वास्तव आहे आणि आता प्रश्न सरळ सरळ प्रशासनाच्या दारात आहे. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. या घटनेविषयी असलेल्या आपल्या प्रतिक्रिया नोंदायला विसरू नका. मी आपल्यासोबत dadarao wagh. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव.
ये फुटी ये गई. त्या टंक्याचं काम खराब आहे. ये गाडी गेली, गाडी विजय भाऊ. हा?
झूम करना बाई.
ते गॅस गोडाऊनच आहे ते, गॅस गोडाऊनच आहे ते.
डायरेक्ट गाडी लागली माझ्या गाडीला.
ते गाडी पाय, गाडी पाय एकदम.
ते गाडी पाय काय शिलकले तर.
गाडी पाय.
आता एक डबल फुटे.
आता गाडी पण धडाका होईल हो, गाडी मध्ये बी गॅस राहते. तो पोऱ्या वाची गेलाय, पोऱ्या वाची गेलाय, पोऱ्या म्हणत होता. मग तर पोऱ्याचे पुरे बाल वाल चेटले की. हे गाडी गेली, गाडी गई, गाड़ी गई, ये गाड़ी
गई गाड़ी आप फिर लोग थे अंदर. कितने लोग थे अंदर?
एक ही था वो लड़का, वो अच्छा हो भग गया, वो वहां बैठा है
कहाँ गया? आओ.
ना, पूरा भाई गेलाय तो. हे पाय गाडी पाय.
बहुत ताकत से यार गाड़ी.
अ गाडीचं काम आहे ते, गाड़ी का काम है वो.
पीछे हट रे ओए. पीछे हट.
ये गई गाड़ी,
गई.
गाड़ी वाटली बात.
शॉर्ट सर्किट झालाय, शॉर्ट सर्किट, शॉर्ट सर्किट झाला म्हणतात. हे घे माय व्हिडिओ. अ तो गाडी कुठं लावतोय भाई?
कोण?
वो
गई वो. काय वो लड़का?
वो वहां बैठा है, वो देखो, वो मरने के लिए जा रहा है वहाँ, वो मरने के लिए जा रहा है, वो गाड़ी में से उतरा.
ये गई ये गैस टंकिया फूट रही. गैस गोडाऊन आहे ना ते पुरं गैस गोडाऊन आहे ते. ओ ओय!
वो निकल गया बोलना.
गाड़ी गाड़ी ला रहा हूँ, गाड़ी ला रहा हूँ, गाड़ी ला रहा, गाड़ी आया.
नहीं आणि तिथे मग काय- काय-
गैस की दुकान है.
हाँ, गैस गोडाऊन आहे ते.
गैस की दुकान है, गैस की दुकान है.
गैस की दुकान है क्या?
हाँ.
टंकिया भी
हाँ, टंकिया टंकिया गैस की दुकान है पीछे के.
कितनी गए?
ओ बाप रे, सब फुटेंगे, सब फुटेंगे रे भाई.
गैस की दुकान है.
अरे लोगों ने बोलना ना.
फायर ब्रिगेडला फोन लावला असेल ना. मग गॅस गोडाऊन आहे, मग गॅस गोडाऊन गे टंक्यात राहत ना.
गाड़ी गाड़ी
सरक ना होते. सरकार दे देंगी पैसा, टेन्शन मत ले.
हा आला ठेव.
कुठे नई गाडी थी वो मार्केट नई गाडी थी. ये गेली पाय, ये पाय पाय सांगाल ना गाडीचं काम खराब आहे. वरतून पत्थर उडलाय बरं, वरतून नाही.
अब अंडी कुठे पहिली?
मावशी, काय झालं होतं नेमकं? काय झालं होतं नेमकं?
ते गाडी बऱ्याले लावली ना तडी ना आम्ही असे का नेऊन बसले तर लशी तर तडी मध्येच फटाका झाला झाला मग आम्ही पळाले आले तिकडे.
हम्म. हम्म. कुठून आले तुम्ही?
आम्ही रेवतीवरून.
रेवतीवरून.
हा.
कोणती गाडी होती तुमची, तीच का?
हा, तीच गाडी होती ना.
किती सीटा होत्या तुम्ही एका गाडीत?
हा.
आम्ही एवढे सीट होते, फक्त दोन जण तिकडे गेले.
कोणाला लागलाय का अजून काही?
नाही, लागलं गिगलं नाही.
तुम्ही बाहेर होते सर्व?
हा, बाहेर होते आम्ही.
हम्म. रेवतीहून आले का?
हा, रेवतीवरून.
किती कांड्या होत्या, काही पाहिलं का तुम्ही ना मध्ये?
नाही नाही, आम्ही ना काही पाहिलं नाही.
गाडी भरून आलती ना गाडी.
गाडी भरून.
गॅसची गाडी भरून आली होती का?
तिच्यातल्या सांड्या उतारल्या.
तरी बी अंदाजे दहा वीस असं काहीतरी अंडा उतरला असते ना.
दहा बारा.
दहा बारा.
ज्यादा.
घरात अल्लक होत्या, पण मग ते आम्हाला दिसल्या त्या दहा बारा होत्या.
तिडी बी होत्या ना अल्ला.
हं, हं.
लय अंड्या आणलीत ना. अंड्याला होत्या त्या, अंड्याच फुटल्या पहिल्या. अंड्या फुटल्या मग त्या अंडी फुटताच
अंड्या फुटल्या तशाच पळाले आम्ही तिकडे.
तिकडे.
फुटल्या, आम्ही अशी पळालो जंगलामध्ये.
हां हां.
ते ना फटाके झालते ना फटाफट फटाफट.
ते
फटाफट फटाके झाले ना, पाच सहा फटाके.
कुकडे उडल्या हंड्या?
वर रे डायरेक्ट
डायरेक्ट वरती उडाल्या. हां,
गजानन.
म्हणजे
पत्राच्या वर रे.
पत्राच्या वर उडल्या अंड्या.
पत्राच्या वर उडा. सर, आज जी घटना झाली, ही घटना म्हणजे फार निंदनीय आहे आणि दुसरा विषय असा आहे की जामनेर शहरासह पूर्ण तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे आणि नेहमी अशा घटना होत असतात. सर, नेमक्या या घटना घटना कशा प्रकारे घडली, काय माहिती आपल्याला?
<clears throat> यातील अ, जो आरोपी आहे सलीम बेग, याच्यावर एक दोन महिन्यापूर्वी पण याच्या राहत्या घरी इकडे तिकडे गुन्हे दाखल के करण्यात आलेले यांच्या विरुद्ध. आणि आज जे घटना घडली त्याच्यात अ, ओमिनी गाडीत प्रथमदर्शनी असं दिसतंय की ओमिनीत गॅस भरताना स्फोट झालेला आहे. चार पाच सिलेंडर पडलेले इथं अ, याच्यात अ, नाशवंत अवस्थेमध्ये. नंतर एक मोटरसायकलचं पण नुकसान झालेलं आहे. जीवितहानी वगैरे याच्यात काही झालेली नाही आहे, परंतु पोलिसांच्या वतीने मागील दोन तीन महिन्यात दहा बारा ठिकाणी अशा रेड करून आपण यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहे. तर यापुढे याच्यापेक्षा कठोर कारवाई करण्यात येईल आणि जनतेला आव्हान आहे का असं बेकायदेशीररित्या जिथेही कुठं गॅसची अशी चालू असेल त्याबाबत पोलिसांना तात्काळ करावा, अ, माहिती द्यावी व तसेच अशा ठिकाणी कोणीही गॅस भरू नये ज्याच्याने आपल्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो.
अशा ठिकाणी गॅस एजन्सीमार्फत हंड्या पुरवल्या जातात सर, यावर आपण काही कारवाई करणार आहे काय किंवा आज जी घटना घडली त्या ठिकाणी सुद्धा गॅसची गाडी आलेली होती अशी माहिती मिळते, काही माहिती मिळाली का?
याच्यात जर याच्यात जर गॅसवाला जर निश्चित दोषी असेल त्यालासुद्धा आरोपी करून त्याबाबत शासनाला अहवाल त्याचा पाठवण्यात येईल.